धडगाव तालुक्यातील घाटली गटात विकास कामांचा सपाटा सुरू. आमदार श्री आमशादादा पाडवी यांचा नवा अध्याय. आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्या हस्ते घाटली जिल्हा परिषद गटातील विविध विकासात्मक कामांचे भूमिपूजन व उद्घाटन कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे की, धडगाव तालुक्यातील घाटली गटात आज विविध विकासकामांचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळे मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमांचे उद्घाटन अक्राणी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमांतर्गत सहा विकासकामांचे भूमिपूजन करण्यात आले. एक, मौजे निगदी जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीचे बांधकाम. दोन, मौजे खामला देवबारापाडा जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचे बांधकाम. तीन, मौजे घाटली बारासीपाडा नवीन अंगणवाडी इमारतीचे बांधकाम. चार, मौजे केली आमलीफल्या नवीन अंगणवाडी इमारतीचे बांधकाम. पाच, मौजे केली पुंजारपाडा नवीन अंगणवाडी इमारतीचे बांधकाम. सहा, मौजे हाकडीकेली सिंहपीपलपाडा नवीन अंगणवाडी इमारतीचे बांधकाम. तसेच हाकडीकेली येथे नवीन ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटनही आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार आमशादादा पाडवी यावेळी म्हणाले की, जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करत विकासाची गती प्रत्येक गावात पोहोचवणे हेच माझे ध्येय आहे. शासनाच्या योजनांद्वारे आदिवासी भागात सर्वसमावेशक विकास घडवून आणू. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये शिवसेना नेते विजू दादा पराडके, शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश दादा पराडके, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र दादा पराडके, माजी पंचायत समिती सभापती हिराताई पराडके, उपसभापती भाईदास अत्रे, युवा सेना जिल्हाप्रमुख योगेश पाटील, जळगाव नगराध्यक्ष धनसिंग दादा पावरा, तालुका प्रमुख संदीप दादा वाळवे, पंचायत समिती सदस्य दिलीप पाडवी, वाण्या दादा पाटील, निगदी सरपंच ज्योती वळवे, मांडवी सरपंच विजय वळवी, नगरसेवक राकेश पावरा, रघु पावरा, प्राध्यापक दिनेश खरात, राजू पावरा, दीपक पावरा, चेतन पावरा, जगदीश पवार, सोशल मीडिया प्रमुख हुजेफा बलोच तसेच परिसरातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना सेवा, विकास आणि जनतेचा विश्वास. शिवसेना जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध. या कार्यक्रमादरम्यान भारतीय जनता पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या सर्व कार्यक्रमांना स्थानिक नागरिक, महिला, युवक व कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून परिसरात विकासाचा नवा उत्साह निर्माण झाला आहे. SK public voice न्यूजसाठी धडगाव तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.